Healthy किती अध्यक्ष पदासाठी किती सदस्य पाहिजे काय सांगा गेवराज नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस याकरिता दिनांक दहा अकरा पंचवीस पासून ते सतरा अकरा पंचवीस पर्यंत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याचा कालावधी होता या कालावधीकरिता आज दुपारी तीन वाजेपर्यंत आजची अंतिम तारीख असताना एकूण नगराध्यक्ष पदासाठी एकवीस अर्ज प्राप्त झाले असून सदस्यांसाठी सदतीस अर्ज प्राप्त झाले आहेत असे मिळून सर्व मिळून एकशे अठ्ठावन्न अर्ज नगरपालिकेला आजपर्यंत प्राप्त झालेला झालेले आहेत राष्ट्रीय पक्षांचे अर्ज आलेले आहेत तर छाननी कधी आहे आणि शेवटचा जी काही फॉर्म का पाहून येईल तारीख काय आहे काय सांगा राजकीय पक्षाचे अर्ज ए बी फॉर्म सहित आलेले आहेत त्याबरोबर उद्या दिनांक अठरा अकरा दोन रोजी सकाळी अकरा वाजता छाननी या नगरपालिकेच्या हॉलमध्ये होणार आहे त्यानंतर एकोणीस तारखेपासून ते एकवीस तारखेपर्यंत तीन दिवस माघारी आहे कालावधी झाल्यानंतर सांगाल भरण्याची नगर परिषद संपल्याची राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार आणि भारतीय भारतीय जनता पक्ष आमने सामने लढती ते सत्तेत आहेत शरद चंद्र पवार गट म्हणून कसं पाहतात निवडणुकीला कसं सांगून येतात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि भारतीय जनता पार्टी यांची नुरा कुस्ती प्रत्येक नगरपालिकेमध्ये आणि नगरपरिषदेमध्ये सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार हा पक्ष जो आहे त्या पक्षाची एक रास्त भूमिका आहे की या नुरा कुस्तीला आम्ही आता खऱ्या कुस्तीने उत्तर देणार आहोत देवराई नगरपालिकेमध्ये दोन्ही पक्षाचे जे नेते कायम गोत्याचं आपल्यापणाचं राजकारण करत आले कायम यांनी इथल्या विस्थापित लोकांना आणि सामान्य लोकांना ग्रहीत करण्याचं काम केलं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि इतर सर्व मित्रपक्षांना घेऊन आम्ही गेवराई नगरपालिकेमध्ये निवडणूक लढतो ही निवडणूक नोरा कुस्ती नसतो ही निवडणूक गेवराईकरांच्या अस्तित्वाची निवडणूक करां। आहे गेवराईकरांना एक सुंदर आणि स्वच्छ गेवराई देण्याची निवडणूक आहे जमीन जान मोहम्मद बागवान या आमच्या भगिनी या आमच्या नगराध्यक्षपदाच्या अधिकृत उमेदवार आहेत जान मनमत बागवान साहेबाचं गेवराई नगरपालिकेमध्ये गेल्या अनेक वर्षापासून काम आहे ते नगरपालिकेचे पाणीपुरवठ्याचे सभापती होते भारतीय जनता पार्टीतून त्यांनी इकडे आलेलं आहे आणि नात्यागोत्याचं जे राजकारण चालू आहे सोयीचं राजकारण चालू आहे ॲडजस्टमेंटचं जे राजकारण चालू आहे त्या राजकारणाला उत्तर देण्यासाठी आम्ही सर्व मित्रपक्ष या ठिकाणी ही निवडणूक पूर्ण ताकदनिशील काय सगाल की भारतीय जनता तुम्ही उमेदवार आयात केला गेला आहे अशी चर्चा गेवराई शहरात आहे याला कसं उत्तर द्याल आयात निर्यातच्या बाबतीमध्ये जर तुम्ही म्हणाल तर ते आता गणितच लागू राहिलेलं नाही जॅन मोहम्मद बागवान साहेब या नगरपालिकेचे पाणी पुरवठ्याचे सभापती होते त्यांच्या लक्षात आलं असेल की या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे संग्राम संग्राम जगताप असतील भारतीय जनता पार्टीचे नितेश राणे आणि गोपीचंद पडळकर असतील हे अनेक वेळा धार्मिक टिप्पणी करून तेढ निर्माण करण्याचं काम करतात कुठेतरी माणसाचं त्या ठिकाणी आत्मा जागृत होतो जान मोहम्मद साहेबांनी ठरवलं की एका धर्मनिरपेक्ष पक्षामध्ये सेक्युलर पक्षामध्ये आपण यायचं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासोबत शिवसेना बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेबजी ठाकरे आणि इतर मित्र पक्षांना सोबत घेऊन आम्ही या ठिकाणी निवडणूक आहे त्यामुळं आदला बदलीचं यांनी आम्हाला सांगू नये है। यांनी कुणाकुणाने आदला बदल काल परवा हे सगळे कुणी शिवसेनेमध्ये होतं कुणी बॅनर फाडून टाकले होते हेही पक्षात गेलं पण ह्यांना तो नैतिक अधिकार नाही आहे की आमचा उमेदवार कुठलाही आहे म्हणण्याचा आहे आमचा उमेदवार हा स्वच्छ प्रतिमेचा आहे तो काम करणार आहे सामान्य कुटुंबातला आहे आणि ज्या मतदाराला तुम्ही ग्रहित धरते आतापर्यंत तुम्ही इथला ओबीसी मतदाराला ग्रहित धरलं मुस्लिम मतदाराला ग्रहित धरलंय दलित मतदाराला ग्रहित धरलंय गरीब मराठा मतदाराला सुद्धा ग्रहित धरलंय आणि ग्रहित धरून तुम्ही नात्यागोत्याचं राजकारण करताय हा जो मतदार आहे हा मतदार तुम्हाला उत्तर देण्याश्वर का लोक आहेत आणि आम्ही जे लढा सुरू केला आहे ते हे राष्ट्रपिकांच्या विरोधात आमचा लढा आहे आणि आम्ही जे बरोबर घेतलेले लोक आहेत ते सर्वसामान्य लोक आहेत आणि हा उठाव गेवरे शहरातून प्रस्थापकीच्या विरोधात करायला पाहिजे आणि त्यासाठी मला खरंभक्कम असं नेतृत्व पवार साहेबाचं त्यांची सगळी टीमचं बांगर साहेब आहे मेहबूब साहेब आहे आमदार साहेब आहे बीडचे साहेब आहे या सगळ्याचा पाठिंबा इथं मिळालेला आहे आणि त्या पाठिंब्याच्या जीवावर हो, आम्ही उतारी हे गेवरे शहरात चांगल्या पद्धतीने वाजू काय निवडूनच आणू अशी मला खात्री आहे कारण की गेवरे शहरासाठी मी बी काही काम केलेले आहे गेवरे मला काही पण नवीन नाही गल्लोगल्ली गेवरेमध्ये विचारणारे ओळखणारे माझे लोक आहेत आणि त्यांच्या भरोश्यावर ते मला भरपूर सहकार्य करते आणि तुतारी ही गेवरई नगर परिषदेमध्ये बहुमताने जाईल असा माझा विश्वास आहे आणि आज जिंकणारा जो विजय जिंकणारा जो विषय आहे तो माननीय शरदचंद्रजी पवार साहेब या त्या पक्षाचा आज आम्ही गेवराय नगर परिषदेमध्ये आपण पाहत असू की नगराध्यक्षासह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अकरा आणि मित्रपक्ष आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंचित बहुजन आघाडी हे आणि इतर मित्रपक्ष आणि जे आता यांच्या सो आमच्यासोबत नाहीत परंतु ज्यांना वाटतं की हे जे जुलमी राजवट कशी ना कशी चालू आहे आणि मिली भगतचे ज्या काही लढाई आहेत याला छेद द्यायचा आहे आणि हे शहराचं काहीतरी चांगल्या पद्धतीने जायचं आहे निवडणूक जी भावनिक पद्धतीने आणि ज्या विषयच नाही मुळात निवडणूक जायला पाहिजे या नगर परिषदेचा अर्थसंकल्प किती आहे पाण्याच्या योजना काय आहेत इथं काय काय होतंय आणि आम्ही भविष्यात काय करू असं न होता निवडणुकी भावनिक आणि इतर विषयावर लढली जाते मान शरद चंद्रजी पवार साहेबांकडून ही निवडणूक जे निवडणुकीच्या बाबतीत जे चांगले मुद्दे आहेत आणि जे चांगलं काम करू अशा पद्धतीने आम्ही जाणार आहोत आणि ह्या तुम्हाला नगर परिषदेमध्ये आणि या जिल्हा परिषद बघायला भेटल शरद चंद्रजी पवार गटावर बुला असेल चाल काय सांगाल की तुमचं विजन काय असेल यापुढचं नगर परिषदेच्या संदर्भात आजच्या तारखेमध्ये आम्ही शहरामध्ये वर्षानुवर्ष या ठिकाणी काम करत आम्हाला माहिती आहे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने क्रीडांगण असून ते चालूसुद्धा नाही या याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचं भवन आहे ते देखील वर्षानुवर्षे काम चालू आहे म्हणजे कोणताही जर विषय घेतला आहे तर कधी कडीला लावलेलं गेला नाही नाट्यगृह आहे बगर नाटकाचंच नाट्यगृह आहे म्हणजे असे हजारो इथं विषय या शहरामध्ये आहेत त्या सगळ्या विषयाचं चुकीच्या पद्धतीच्या याच्यावर आम्ही आघात करून आणि चांगल्या दिशेने विजयाच्या दिशेने आणि चांगल्या मुद्द्यावर आम्ही निवडणूक लढणार आहोत धन शंभर टक्के धनशक्तीत आहेत ना आता वास्तविक पाहता तुम्ही जर पाहता असा हे जे एक झालेत हे सगळे मंत्री आमदार सगळे राहून बसलेत आहेत आणि पूर्ण सत्ता केंद्र यांच्या ताब्यात आहेत त्या तुलनेमध्ये जर पाहायला गेलं तर आज शरदचंद्रजी पवार गट असेल उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील आम्ही कुठंतरी त्या तुलनेमध्ये जनशक्तीमध्येच आमचा विश्वास आहे धनशक्ती तर शंभर टक्के आमच्याकडे कमी आहे परंतु ह्या शहरातील जी जनता आहे यांनी ह्याच्या अगोदरसुद्धा दाखवून दिलेलं आहे मायनॉरिटी समाज असलेल्या राधेशाम अट्टलांना या शहराने निवडून दिलेलं आहे त्यामुळं जमीन जान मोहम्मद बागवान यांचा विजय या शहरामध्ये निश्चित आहे